हम सब अब भी जो विश्वास अप्पा ने अपने जो ख्यालों का इजहार किया, हम तमाम उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। इसके बाद कमलाकर चौहान नलदुर्ग, शिवसेना ठाकरे गट के माजी उपजिल्हा प्रमुख।
चांगला का?
आज
कायदा सुद्धा काही लोकांना लागू केला नाही, पण आम्ही म्हणतो गोहत्याचा कायदा लागू राहू द्या, ते आम्ही तंतोतंत पाळू, पण गोवंश हत्या कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे. शेतकऱ्यानं भाकड जनावर काय करायचे? शेतकऱ्याकडे असलेल्या जर्शी गाई त्या काय करायच्या, हा मोठा प्रश्न आहे. आज त्या गायची विल्हेवाट लावायची किंवा आपल्या भारतीय गाईचा विषय नाही याच्यात, फक्त जर्सी गाईचा विषय आणि भाकड जनावरांचा. ते भाकड जनावर शेतकरी सांभाळू शकत नाही, त्याच्यामुळे त्याला विकायला सुद्धा कोण घेत नाही. कोण घेणार? कटाईची बंदीचा तर कोण घेणार? तर त्या शेतकऱ्यावर ते पुरायचं म्हणलं तर 5-10 हजार रुपये जाते, तेवढे सुद्धा शेतकऱ्याकडे नाही. त्याच्यामुळं गोवंश हत्या कायदा रद्द झाला पाहिजे. वाहतूक होत असलेली ते वाहतूक कुणी अडवली नाही पाहिजे. ज्याच्याकडे परमिट आहे अशा सुद्धा वाहनाला अडवून ते जनावर उतरून घेते, ते बंद झालं पाहिजे. आणि या जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात कत्तलखाना सुसज्ज अद्ययावत बांधून द्यावा अशा आमच्या मागण्या आहेत. या मागण्याला आपल्या सर्वांचा आमचा काँग्रेसच्या वतीनं आमचा पाठिंबा आहे. मी एवढं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंधळ्या कायद्याच्या नावाखाली जो अन्याय करायला लागलेत आणि त्यातून न्याय मागण्यासाठी त्याचे धरणे आंदोलन आयोजित केलंय. या आंदोलनामध्ये सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पक्षाचे एक विचारण लोक आले, त्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभार या ठिकाणी सर्वप्रथम व्यक्त करतोय. बांधवांनो, विषय फार गंभीर आहे. आता गेले का? हा नुसता खाटीक समाजाचा विषय नाही, हा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा सुद्धा तेवढा गंभीर विषय होऊन बसलेला आहे. आणि म्हणून एक 2-4 दिवसापूर्वी आपण आमच्या नजरमध्ये कुरेशी समाजात 3-4 कार्यकर्ते माझ्यापाशी आले, पोरं तरुण, आणि त्यांनी सांगितले, काका सोमवारी तुम्ही कुठे जाऊ नका, आपण धाराशिवला एक आंदोलन करणार आहोत. म्हणून कशाबद्दल? म्हणलं आम्हाला जे व्यापार करण्यासाठी जे म्हशी वगैरे आणतो ना, गायीचे अवलादी नसताना म्हणजे गाय वंशी नसताना म्हशी सुद्धा न्यायला आम्हाला बंदी करायला लागले, तुगाच्या नावाखाली मारहाण करायला लागले, त्याला न्याय मिळण्यासाठी आपल्याला जायचं आहे.
आता मी बी गेली 35 वर्ष या जिल्ह्यामधील गाव तांडा वस्तीमध्ये बाळासाहेबांचे अन्यायाचे अन्याय म्हणून देण्याचे विचार घरोघरी पोचवत असताना आम्हाला हिंदू बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे, ज्या कुण्या गरीबावर अन्याय होत असेल त्या अन्यायाला लाथ मारण्यासाठी जीवाची बाजी लावा असं शिक्षण आम्हाला बाळासाहेब ठाकरे दिलेलं आहे. आपण सर्वांनी ठाकरे पिक्चर बघितला असेल, बरोबर? नवाजुद्दीन सिद्दीकी ठाकरेची भूमिका केलेली आहे. त्याच्यामध्ये एक मुस्लिम कुटुंब बाळासाहेबांकडे न्याय मागायला येतो. पिक्चरमध्ये न्याय मागायला येत असताना ते जोडपाचं नाव ऐकून त्याची दोन लेकरं ती त्यांची दुःखभरी कहाणी सांगत असताना तो जो पुरुष होता तो सारखा सारखा आपल्या घड्याळाकडे बघत होता. बाळासाहेब एकदा दोनदा दहादा बघायला आणि त्याला तुम्हाला घडी में क्यों देख रहे, क्या अडचण क्या है? तो बोले साहब आज जुम्मा है और मैं नमाज का टाइम हो गया है. बस इतनी बात. अरे शंकर तिकडे त्या 15 रूम मध्ये जा, सगळे टाक, ह्या नमाजची व्यवस्था कर. म्हणजे ज्या बाळासाहेबांनी जाती धर्माची शिकवण आम्हाला दिली नाही, परंतु एक माणूस म्हणून जगण्यासाठी असेल तर माणसाने माणसाप्रमाणे माणसाप्रमाणेच वागलं पाहिजे. हे ध्येय मनाची बनवून घेऊन मी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्या पूर्ण शब्दाला मी उद्या येतोय. परंतु हे करत असताना मी गोवंश हत्याची बंदी केलेली आहे कायद्यानं. म्हणजे गाईपासून ते कारवड खोंड वगैरे आहेत ना त्याला बंदी आहे. ठीक आहे, मी हिंदू धर्माच्या 36 कोटी देव गाईच्या पोटामध्ये मानतो, नाही मानतोय, त्याला विरोध करण्याचा मुस्लिम समाजाचा सुद्धा अजिबात विरोध नाही आहे. त्यांचं सरळ म्हणणं आहे, जर आम्ही गाई वंश नेणार असेल, गाई नेणार असेल, बैल नेणार असेल, काढणार असेल, आम्हाला फाशीवर द्या, परंतु त्या कायद्याच्या नावाखाली जातीचा निर्माण करण्यासाठी म्हशीची दावडा आम्ही नेत असताना त्यांचा अन्याय करत असाल तर न्याय मिळणार तुमचं कायदा हक्क आहे, म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी सर्व ताकदीने आहोत बांधवांनो. अरे काय चाललंय भाजपवाल्यानो, तुमची काय नाटकं चाललंय? कटेंगे तो बटेंगे शेपा तयारी केले कारवाई जातील पुण्यात. गोव्याला कोणाचं सरकार आहे? शेजारी छोटं राज्य आहे, तिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तिथं सध्या गाईचं मटण पहिला अन्याय आहे. कोकणामध्ये तिथल्या लोकांचं खाणं काय? मासे आणि भात. आणि गोव्यातले लोक गाईचं मटण खातात, तिथं जा, तिथं झक मारा ना, करा काय तिकडं. या सगळं कायदा बाबासाहेबांनी दिलेला कायदा सगळ्या देशावर लागू आहे. आम्ही म्हणतोय तसं पूर्ण देशामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू झाला पाहिजे. परंतु हे करत असताना त्याच्या नावाखाली सुद्धा खाटीक समाजावर, अरे मला सांगा, मानवानं मांसाहार स्वीकारलेला आहे. आता काय खावं हे निसर्गाने ज्याची त्याला दिलेलं आहे. आता मी हिंदू धर्मामध्ये काय पवित्र मानतो, आम्ही दर्शनमध्ये कुठल्या म्हशी काय खात नाही, परंतु आम्ही बकरे खातो, कोंबडे खातो, घोरपडी खातो, ससे खातो, चित्रा खातो, खातोच ना. मग त्याला जीवच आहे ना. मग तुला बंदीच करायचे ना, मग मोठमोठे कत्तलखाने पहिला पण झकमारी करा ना, ते कत्तलखाने पहिला बंद करा, तेव्हा तुम्ही खाली राहा. आणि हे सांगा, यांना फक्त आता आपण सांगितल्यासारखं तोडा झोडा सत्ता आणा. अहो परवा एका कसलं मोठं युद्ध झालं, ते आपल्या शेजारी पाकडा देश, तिथं 25-26 तरुणांना गोळ्या घालून मारल्या. हे अपमान कसं करतात बघा. एवढं मोठं तिथं युद्ध झालं असताना ते आमच्या एक मुस्लिम भगिनी, काय नाव तिथं, सोफिया कुरेशी.
सोफिया कुरेशी.
बघा, ही भाजपची औलाद, एक भाजपचा खासदार, ही सोफिया कुरेशी अरे देशाचं नाव अख्ख्या जगामध्ये घालवली बहिणीने माझ्या, तिला बदनाम करण्याचं षडयंत्र ही लोक करतात. म्हणून यांना यांची जागा दाखवण्यासाठी आपण तुम्हाला नम्रपणे सांगतोय, हिंदू असेल मुस्लिम असेल, तरुण पिढीनो तरुणांनो, 18 ते 25-30 वर्षाची पिढी आहे ना, ही तुम्ही देशाची दौलत आहात. तुमच्यावर चुकीचं हिंदू असेल मुस्लिम असेल यांनी जाती जातीमध्ये विष फिरून जातीत भांडण लावून सत्तेची पुढे बांधण्याचा प्रयत्न करत असतील तर हाणून पाडण्याचं तुमचं आमचं काम आहे. एवढ्याच त्या ठिकाणी बोलतो. पुन्हा एक बार संपूर्ण जिल्ह्यातील कुरेशी समाजाच्या पाठीला एक शेतकरी म्हणून आज मला सुद्धा एक अडचण आहे. आप्पा, माझ्या घरामध्ये एक म्हैस आहे. म्हशीचं वय 10 ते 12 वर्षामध्ये वय, म्हैस आता म्हातारी झालेली आहे. आता त्या म्हशीचं काय करावं? काठी मी ही भीतीमुळे येणार आहेत. म्हणजे शेतकरी बी अडचणीत आहे, व्यापारी बी अडचणीत आहे. असे दिवसा म्हणा तुझी लोकांना मारत असाल तर तुमच्या खाली खुर्च्या खाली केल्याशिवाय हे जनता राहणार नाही. एवढं लक्षात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.